नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आज म्हणजेच 16 सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य सरकारनं एकूण 8 निर्णय घेतले. यामध्ये ऊर्जा विभाग, सामाजिक न्याय विभाग, त्यासोबतच वस्त्र उद्योग विभाग या विविध विभागांच्या निर्णयांचा समावेश आहे. 8 निर्णय हे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये इतर कोणते निर्णय झालेले आहेत ते आपण सविस्तर जाणून घेणारच आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे शेतकऱ्यांचं विशेष लक्ष लागलेलं होतं, कारण की मागच्या 3 दिवसांपासून राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी सुरू झालेली आहे आणि यामध्ये जवळपास जर का आपण सोमवारी बघितलं तर राज्यातील 166 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली, म्हणजेच 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस या 166 जी काही मंडळं आहेत 14 जिल्ह्यातील त्या जिल्ह्यांमध्ये झाला. त्यानंतर आजही जर का आपण बघितलं तर राज्यातील 13 जिल्ह्यातील एकूण 81 मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. यामध्ये सर्वाधिक जे काही अतिवृष्टीचं प्रमाण आहे ते मराठवाड्यामध्ये आहे, त्यासोबतच कोकणातसुद्धा आहे, विदर्भातसुद्धा विविध जिल्ह्यांमध्ये आणि त्या मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकूण विदर्भात जर का बघितलं तर 4 जिल्ह्यातील 11 मंडळं आहेत जी अतिवृष्टी बाधित आहेत आणि दुसरीकडे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, नांदेड, बुलढाणा या जिल्ह्यातही 51 मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. एकूणच खानदेशातसुद्धा जळगाव जिल्ह्यातील 7 मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. ही सगळी पार्श्वभूमी बघता राज्यातील शेतकऱ्यांना जी अपेक्षा आहे की राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं, कारण की कापूस असेल, सोयाबीन असेल, इतर कडधान्य पिकं असतील, उडीद असेल, मूग असेल, यांची काही ठिकाणी काढणी सुरू आहे, काही ठिकाणी कापूस वेचणीला आलेला आहे, काही ठिकाणी सोयाबीन काढणीला आलेलं आहे. पुढच्या 10-15 दिवसात तर अधिक वेगानं ही सगळी प्रक्रिया काढणीची सुरू होणार आहे. याच पार्श्वभूमीवरती राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे आणि त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून अपेक्षा आहे आणि त्यासाठी राज्य सरकारनं तातडीनं मदत देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घ्यावा अशा प्रकारची अपेक्षा साधारण शेतकऱ्यांना आहे. मंत्रिमंडळ ही एक प्रक्रिया असते जिथे जनहिताचे निर्णय हे घेतले जातात आणि तिथून त्या निर्णयांची अंमलबजावणी प्रशासनाच्या माध्यमातून केली जाते. परंतु अद्यापही राज्यामध्ये जी काही ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025च्या दरम्यान अतिवृष्टी झालेली आहे त्याची भरपाई किंवा एक प्रकारे मदत शेतकऱ्यांना मिळालेली नाही आहे. पीक विम्याचं संरक्षण कवच हे फाटलेलं आहे, कारण की योजनेत बदल करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. सुधारित पीक विमा योजना राज्यात लागू झालेली आहे, त्यामुळे कुठेतरी पीक विम्याचं संरक्षण कवचही शेतकऱ्यांना तेवढी सुरक्षितता देऊ शकत नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारची जी काही मदत आहे ती शेतकऱ्यांना अपेक्षित असते. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी अशा नैसर्गिक आपत्तीच्या संकटात उभं राहील अशी अपेक्षा राज्यातील शेतकऱ्यांना, परंतु या संदर्भात कुठलाही निर्णय तातडीनं घेतला जात नाहीये. यावरती आपण सातत्यानं बोलतोय.
ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यांमध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे. आता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मग निर्णय काय झाले हा तुमचा मुद्दा असेल तर त्याकडे वळूयात. एकूण 8 प्रकारचे निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झालेले आहेत. आपण ते संक्षिप्तमध्ये काय आहेत हे समजून घेऊयात. तर यामध्ये पहिला अर्थातच निर्णय आहे तो आहे उद्योग विभागाशी संबंधित. यामध्ये Maharashtra animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी धोरण 2025 हे राज्य सरकारनं जाहीर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सन 2050 पर्यंतचं नियोजन त्यासाठी करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सुमारे 3268 कोटी रुपयांचा आराखडासुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्यात आलेला होता. दुसरा निर्णय आहे वस्त्रोद्योग विभागाचा. अकोला येथील दी निळकंठ सहकारी सूतगिरणीला खास बाब म्हणून शासन अर्थसहाय्य मिळणार आहे. तिसरा निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य या विभागाचा आहे. मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या दैनंदिन निर्वाह भत्ता तसंच विद्यार्थिनींसाठीच्या स्वच्छता प्रसाधन भत्त्यात सुमारे दुपटीनं वाढ करण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. यामुळं हजारो विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना दिलासा मिळेल अशा प्रकारचा दावा राज्य सरकारकडून केला जातोय. चौथा निर्णय सहकार आणि पणन विभागाचा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेस पुढील 2 वर्षांसाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. राज्यभरात 116 बाजार समित्यांमध्ये नवीन शेतकरी भवन बांधण्यासाठी आणि अस्तित्वातील भवनांच्या दुरुस्तीसाठी असा एकूण 132 कोटी 48 लाख रुपयांचा निधी हा खर्च करण्यात येणार आहे. विविध ठिकाणी 79 नवीन शेतकरी भवन उभारण्याचे प्रस्ताव हे राज्य सरकारकडे या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. पाचवा निर्णय आहे सहकार आणि पणन विभागाचा. आधुनिक संत्रा केंद्र उभारण्याच्या योजनेस 2 वर्ष मुदतवाढ देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. नागपूर, काटोल, कळमेश्वर जिल्हा नागपूर, मोर्शी जिल्हा अमरावती आणि संग्रामपूर जिल्हा बुलढाणा इथे आधुनिक संत्रा केंद्र उभारण्यात येत आहेत. मुदतवाढीसह योजनेच्या स्वरूपात अनुषंगिक बदल करण्यासही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. सहावा निर्णय आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. भंडारा ते गडचिरोली दरम्यान 94 किलोमीटरचा द्रुतगती महामार्ग प्रवेश नियंत्रित द्रुतगती महामार्ग प्रकल्प महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून उभारण्यात येणार आहे. प्रकल्पाच्या आखणीस आणि भूसंपादनास मान्यता देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. भूसंपादनासह अनुषंगिक 931 कोटी 15 लाख रुपयांच्या खर्चास मान्यता ही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. सातवा निर्णय ऊर्जा विभागाचा आहे. नवीनकरणीय ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी संयुक्त उद्यम कंपनी महानिर्मिती आणि मे सतलज जलविद्युत निगम लिमिटेड यांची संयुक्त उद्यम कंपनी स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यभरात 5000 मेगावॅट क्षमतेचे प्रकल्प विकसित करण्यात येणार आहेत. त्यानंतर आठवा निर्णय आहे नियोजन विभागाचा. राज्याच्या पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. राज्यातील पायाभूत प्रकल्पांबाबत यापुढे उपसमिती मंत्रिमंडळ समिती म्हणून कामकाज करणार आहे. तर अशा प्रकारचे 8 निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हे घेण्यात आलेले आहेत. यामध्ये 2 शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय आहेत. एक म्हणजे आधुनिक संत्रा केंद्र उभारणीच्या योजनेस 2 वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारनं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेला आहे. आणि दुसरा म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेस पुढील 2 वर्षांसाठी मुदतवाढ देण्याचा निर्णयही राज्य सरकारनं दिलेला आहे. यामधून विविध बाजार समित्या असतील, उपबाजार समित्या असतील, यामध्ये शेतकरी भवन हे शेतकऱ्यांच्या जर शेतकरी तिथं आले तर त्यांच्या निवासासाठी, राहण्यासाठी, त्यांच्या विसाव्यासाठी हे शेतकरी भवन उभारण्यात येणार आहेत. आणि अशा प्रकारचा प्रकल्प राज्यभरात सुरू आहे आणि त्यासाठीच 2 वर्षाची मुदतवाढ राज्य सरकारनं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत दिलेली आहे. दुसरीकडे संत्रा हे आपल्याला माहिती आहे की विदर्भातलं प्रमुख पीक आहे एक, ज्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती अर्थकारण हे अवलंबून आहे. आणि याच संत्रा पिकासाठी आधुनिक संत्रा केंद्र उभारण्याच्या योजनेसुद्धा 2 वर्षाची मुदतवाढ राज्य सरकारनं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत दिलेली आहे. तर एकूण 8 प्रकारचे निर्णय हे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झालेले आहेत. या निर्णयांबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.